मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक दहा मधील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील वृंदावन हॉटेल येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत विविध ठिकाणच्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मधील भाजपचे इच्छुक उमेदवार समाधान देवरे यांच्या निवडणुकीसाठी लागणारे अनामत रक्कम जमा करून रायगड प्रतिष्ठानचे पदाधिकारी मीनानाथ गाडे यांच्याकडे जमा करण्यात आली आहे. या प्रसंगी उपस्थित मान्यवर नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचा ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर उपस्थित असंख्य ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने समाधान देवरे यांना उमेदवारी द्या, निवडून आणण्याची जबाबदारी आमची असा आग्रह धरण्यात आला. या प्रसंगी समाधान देवरे यांनी ज्येष्ठ नागरिकांचे आभार व्यक्त केले. तर या प्रसंगी सर्व ज्येष्ठांच्या कार्याचं कौतुक व्यक्त करीत समाधान देवरे यांच्या वतीने राबविण्यात आलेल्या विविध सामाजिक कार्य बघता माझ्यासह भाजपचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी त्यांच्यासाठी अनुकूल असल्याचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी सांगितले. या प्रसंगी सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक दहा मधील विविध ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिवाजी अप्पा शहाणे, त्याचबरोबर भगवान काकड, येथे उपस्थित असलेले हेमंतजी नागरे, समाधान भाऊ देवरे, उपस्थित ज्येष्ठ नागरिक, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय, त्याचबरोबर समोर बसलेले सर्व माझे पितृतुल्य सर्व बंधूंनो, खरं तर जेव्हापासनं आपली महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा झालेली आहे तेव्हापासून अनेक कार्यक्रमांना मला जावं लागतंय. म्हणजे काल पण मी सातपूरमध्ये होते, इथेच आमच्या सगळ्या महिलांची पावभाजीची पार्टी सुरू होती. त्याचबरोबर दररोज वेगवेगळे उपक्रम आहे, मिसळ पार्टी, पावभाजी पार्टी, पत्रकाचं अनावरण, असे अनेक कार्यक्रम सध्या सातपूरमध्ये इच्छुकांच्या माध्यमातून सुरू आहे. परंतु हा कार्यक्रम खूप वेगळा आहे आणि इथे आल्यानंतर मी स्वतः सुद्धा भावनिक झाले, कारण आपण सगळेजण खरं तर रिटायर आहात, ज्येष्ठ नागरिक आहात, तरी सुद्धा आपण आपल्या पदरचे पैसे देऊन इथले समाधान भाऊ देवरे यांच्यासाठी आपण डिपॉझिट जमा कर जमा करत आहात. हे मी पहिल्यांदाच पाहिलेला असा खरं तर उपक्रम आहे. कारण आपण बघतो की ज्यावेळेला निवडणुकीला उभं राहायचं म्हटल्यावर त्या उमेदवाराला अगदी इकडून तिकडून पैसे आणून पण अनेक कार्यक्रम असेल किंवा मतदारांना काही ना काही आपल्याला उपक्रम घ्यावे लागतात करत आहात, हे मला ऐकून खरोखर खूप आनंद झालेला आहे. समाधान भाऊ देवरे हे मागच्या वर्षी मागच्या वेळेस देखील महानगरपालिकेची निवडणूक लढले होते आणि निवडणूक लढायची होती आणि आता देखील ते इच्छुक आहेत. ते आठ ते नऊ वर्षापासून नगरसेवक असो नसो, परंतु मगाच मी सांगितलं की ते काम करत आहेत. आम आपल्या प्रभागामध्ये जिथे निर्माल्य असेल तिथे निर्माल्य संकलन करणं, आत्ताही त्यांनी कॅलेंडर वाटले किंवा जे काय धार्मिक कार्यक्रम असतात त्यामध्ये सतत ते पुढे असतात. त्यांचे उपक्रम सांगायला लागले तर आपल्याला खरोखर वेळ खूप कमी पडेल आणि खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्याची सुविधा असेल किंवा इतरही कार्यक्रम असतील हे त्यांच्या माध्यमातून सतत राबवले जातात. बऱ्याच कार्यक्रमानंतर मी त्यांना म्हटलं, अहो तुम्ही ज्येष्ठ नागरिकच होऊन गेले की त्यांचे सभासद झालेले आहात, परंतु अशा पद्धतीने आपल्या लोकांमध्ये राहून आपल्यामध्ये मिसळून आपल्या काय समस्या असतील, आपले काय प्रश्न असतील हे सतत त्यांनी त्यांनी नेहमी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज तुम्ही बघत आहात की प्रभाग दहा यामध्ये ते इच्छुक आहेत आणि दहामध्ये आतापर्यंत ज्यांच्या मुलाखती झाल्या त्या अनेक जण इच्छुक आपल्या पक्षातूनच आहेत. अजून समोरची तर गोष्ट वेगळी आहे आणि त्यांचं कार्य हे प्रदेशापर्यंत किंवा शहर पातळीवर सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या कार्याचं नेहमीच कौतुक केलेलं आहे. त्यामुळे मी स्वतः सुद्धा आणि शहरातले सुद्धा नक्कीच समाधान भाऊ देवरे यांच्यासाठी अनुकूल राहतील याची मला खात्री आहे. पक्षाच्या माध्यमातून जवळपास तीन सर्वे होत असतात आणि त्यातून चांगलं कार्य करणाऱ्यांना नेहमीच वरचं स्थान दिलं जातं आणि मला खात्री आहे की या सर्वेमध्ये सुद्धा समाधान भाऊ देवरे हे नक्कीच अग्रेसर राहतील आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी ही निश्चितच मिळेल हे सुद्धा मला खात्री आहे. खरं तर मत अनुकूल होणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळेजण एका गोष्टीसाठी सर्वजण एकत्र येऊन एवढं तुम्ही याकरता अनुकूल आहात हे मला ऐकून
नाही. आणि कुठंतरी एक कोंब उगला आणि एका मंदिराने ठरवलं की भाऊंनी जे कार्य केलंय, आपल्याबरोबर ते काही माणसं गेले, त्यांचे विचार असे झाले, काही ज्येष्ठ नागरिक आपल्यातून सोडून गेले, पण गेलेला आपल्यावर आलेला काळ, कोरोना काळातलं काम त्यांनी स्मृती डोळ्यासमोर ठेवलं आणि त्यांनी एक निश्चय केला की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये समाधान भाऊंचं डिपॉझिट आम्ही भरणार. जेव्हा मला माहीत झालं ताई, खरोखर मी जनतेची जी सेवा केली त्याचं प्रायश्चित्त म्हणून या नागरिकांनी माझ्या पाठीशी एवढे नागरिक आहे मला माहीत झालं. सेवा वाया जात नाही ताई.
जेव्हा मला माहीत झालं की हे नागरिक एवढ्या अपेक्षेने माझ्याकडे पाहतात, मी एवढंच सांगतो, यांच्या कुठल्याही जेवढं काही यांनी माझ्यावर स्वप्न पाहिले तरी माझ्या रक्तात थेंब आहे, माझ्या शरीरात थेंब असेपर्यंत यांची सेवा करत राहील, एवढंच सांगेल. पक्ष काय करेल मला माहीत नाही, पण मी तुम्हाला ताईंच्या सा- साक्षीने सांगतो, तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा, तुमचा शब्द वाया जाऊ देणार नाही, शेवटच्या क्षणापर्यंत तुमची सेवा करेल, एवढंच सांगतो, थांबतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.